येवला तालुक्यातील आहेरवाडी ग्रामपंचायतमधील भोंगळ कारभाराची पोलखोल. वृद्ध आणि अपंग व्यक्तींच्या नावावर रोहयोचे लाखोंचे काम दाखवून मोठा अपहार केल्याचा आरोप. येवला प्रतिनिधी. येवला तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आहेरवाडी येथील कथित भोंगळ कारभाराची ब्रिक्स ह्युमन राईट मिशन आणि अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीने पोलखोल केली आहे. ब्रिक्स ह्युमन राईट मिशनचे प्रदेशाध्यक्ष सुनील बबनराव जाधव यांनी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा यांच्या आदेशानुसार ही चौकशी करून मोठा अपहार उघडकीस आणल्याचा दावा केला आहे. आहेरवाडी ग्रुप ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात रोजगार हमी योजनेच्या रोहयो कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे उघडकीस आले आहे. विशेषतः यात 75 वर्षांपेक्षा अधिक वयाच्या अनेक वृद्ध पुरुषांच्या नावे कामगार म्हणून मजुरीचे पैसे काढल्याचे आढळून आले आहे. यातील एक धक्कादायक प्रकार म्हणजे गावातील भाऊलाल नामदेव जाधव या व्यक्तीच्या नावावर टप्प्याटप्प्याने तब्बल 8.5 लाख रुपये, 8.50 लाख रोहयो कामाच्या मजुरीपोटी काढल्याचे निदर्शनास आले आहे. विशेष बाब म्हणजे हा इसम अपंग असून सध्या दवाखान्यात उपचार घेत आहे. अपंग आणि वृद्ध व्यक्तींच्या नावाचा गैरवापर करून त्यांच्या खात्यावर मजुरीचे पैसे जमा झाले आणि नंतर ते काढण्यात आले असा स्पष्ट आरोप करण्यात येत आहे. या प्रकारे अनेक असंख्य प्रकरणे असल्याची माहिती सुनील जाधव यांनी दिली आहे. ग्रामपंचायतचे तत्कालीन ग्रामसेवक प्रमोद बोडखे आणि सरपंच सविता देवरे यांनी संगनमताने हा मोठा आर्थिक अपहार केल्याचा गंभीर आरोप सामाजिक संघटनांच्या वतीने करण्यात आला आहे. सामाजिक संघटनांनी दिलेल्या माहितीनुसार या अपहाराची व्याप्ती मोठी असून यात शासकीय निधीचा गैरवापर झाला आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर तात्काळ कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ब्रिक्स ह्युमन राईट मिशन आणि अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीने केली आहे. या भ्रष्टाचारामुळे शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ गरजूंपर्यंत न पोहोचता त्याचा गैरवापर झाल्याने नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. या प्रकरणी संबंधित प्रशासकीय यंत्रणा काय भूमिका घेते आणि दोषींवर कधी कारवाई होते याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
2023-24. जिल्हा परिषद क्रीडा योजनेतून 2023-24 साली 7 लाख रुपये खर्च करून ग्रुप ग्रामपंचायत आहेरवाडी, तालुका येवला यांनी हे शाळा व्यायामशाळेचं बांधकाम केलेलं आहे. तिथल्या ग्रामस्थांना विचारलं तर त्याचे कुलूपच अजून उघडलेली आहे. आतमध्ये काय चालतं काही माहीत नाही. ग्रामस्थांना त्याच्याबद्दल काही माहीत नाही. तसेच या व्यायामशाळेलगत गावाला शुद्ध पाणी पिण्यासाठी सरकारी पैशातून हे फिल्टर प्लांट बसवलेला आहे. या फिल्टर प्लांटचा फक्त खर्च झालेला आहे. अजून गावाला या फिल्टर प्लांटचा कुठलाही फायदा झालेला नाही.
एक वर्ष झालं असेल याचं बिल निघून. याच्या आतमध्ये मशीन आहे की नाही ग्रामस्थांना मी विचारलं, कोणाला सांगता येत नाही याच्या आतमध्ये मशीन आहे का नाही. आणि अजून माझ्या तरी मते इथून का हो एखाद्या पाणी नेलं की इथून आतापर्यंत याचं उद्घाटनच झालेलं नाही. तरी वाया साहेब याची चौकशी करा. हे किती साली किती महिन्यापूर्वी हे दोन्ही बांधकाम या जायदारी गावात झालेले आहे, आहेरवाडी ग्रामपंचायत, आणि सगळं बंद अवस्थेत आहे. फक्त सरकारी तिजोरीतला पैसा घ्यायचा आणि जनतेला त्याचा कुठलाच फायदा नाही. साहेब, तुम्हाला खूप लक्ष द्यावं लागेल आणि याची चौकशी करून त्वरित आम्हाला कळवा.